नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर सध्या गणेश उत्सव सुरू आहे. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांचा गणेश उत्सव जो आहे तो आनंदाने पार पडावा ही सदिच्छा बाप्पाच्या चरणी. तर चला, बाप्पा आहेत, यासोबतच गौरी गणपतीही असतात. सणासुदीचे दिवस आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये पाहुण्या रावळ्यांची ये जात्रा असतेच. यासोबतच जेवण खावण हे तर आलंच. तर आपल्याला एवढा टाईम नसतो पाहुण्या रावळ्यांना टाईम देण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी, स्वतःला तयार होण्यासाठी, मेकअप करण्यासाठी. तर त्यासाठी आज मी तुमचं थोडंसं काम जे आहे ते हलकं केलेलं आहे. कुठलेही चॉपिंग कटिंग न करता, मसाले जास्त वाटघाट न करता आज आपण छोले आणि कुलचे बनवणार आहोत. तर पंजाबी स्टाईलमध्ये आज आपण अशा पद्धतीचे एकदम मस्त अशी छोल्याची भाजी बनवणार आहोत. ही ताटात वाढायलाही छान दिसते आणि खायलाही तेवढीच मस्त लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी टमाटर, कांदा, हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर हे आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे, पण तत्पूर्वी एक गोष्ट करायची आपल्याला, ती म्हणजे इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. यामध्ये 2-3 चमचे आपल्याला चहा पावडर घ्यायची आहे. तुम्ही किती भाजी बनवताय, क्वांटिटी किती आहे यानुसार याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त होऊ शकतं. तर इथं मी 4 माणसासाठी बनवते, तर त्यासाठी इथं मी चहा पावडर घातलेली आहे. 4 चमचे, एक ग्लास भरून यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं चहाचं पाणी उकळतंय तोपर्यंत हे कांदा टमाटर जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने चॉप करून घ्यायचं आहे. एवढं तर चॉपिंग आपण करू शकतो. अशा पद्धतीने रफली चॉपिंग याची आपल्याला करून घ्यायची आहे. आलं लसूण जे आहे ते मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेलं आहे. खूप जास्त फाईन त्याची पेस्ट करायची नाही आहे. आणि कांदा टमाटर आहे तेही रफली मोठं मोठं चॉप केलेलं आहे. तर इथं मी छोले घेतलेले आहेत, ते रात्रभर भिजवलेले आहेत. यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे, असतील अवेलेबल आपल्या घरी तेवढेच घालायचेत, खूप सारे मसाले घालण्याचीही गरज नाही आहे. तर खडे मसाले घातल्याच्या नंतर आलं लसूण पेस्ट होती ती घातलेली आहे. कांदा, टमाटर, हिरवी मिरची जे काही चॉपिंग केलं होतं आपण ते यामध्ये घातलेलं आहे. छोलेला शिजण्यासाठी जेवढं मीठ पाहिजे तेवढं इथं मीठ घालून घेतले आणि जे आपलं चहा पावडरचं पाणी होतं उकळलेलं ते यामध्ये गाळून घालायचं आहे. तर आता बघायचं आहे आपले छोले भिजतात का नाही तेवढ्या पाण्यामध्ये. तर माझं तर भिजलेले नाहीत, त्यासाठी आपले छोले शिजण्यासाठी जेवढं पाणी पाहिजे तेवढं यामध्ये मी वरतून साधं पाणी घातलेलं आहे. आणि आता हे आपल्याला उकडवून घ्यायचं आहे सर्व असंच. तर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक 4 ते 5 शिट्ट्या करून हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कुलचेचं पीठ तिंबून ठेवूयात जोपर्यंत आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत. तर मी इथं एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्याने एक भांडं गव्हाचं पीठ आणि एक भांडं मैदा अशा पद्धतीने प्रमाण ठेवलेलं आहे समसमान. आता याच भांड्याने गरम पाणी घेतलेलं आहे इथे मी कुलचेचं पीठ मळण्यासाठी. लक्षात ठेवायचं आहे गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, त्याने आपले कुलचे जे आहेत ते छान असे सॉफ्ट होतात आणि मस्त फुलतातही. तर इथं मी एक भांडं गरम पाणी घेतलेलं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता, फक्त जेवढं सांगितलं तेवढ्या प्रमाणामध्ये घ्या. एक भांडं गरम पाणी घेतलं आहे, त्यामध्ये अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी मी इथं दही घातलेलं आहे त्यामध्ये. तर दही आणि पाणी अशा पद्धतीने आपल्याला एकत्रच मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडासा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि एक चमचा भरून यामध्ये बेकिंग पावडर घालायचे. तर कुठलाही चमचा तुम्ही घेऊ शकता, टीस्पून, टेबलस्पून, कारण प्रमाण जे आहे ते कमी जास्त होऊ शकतं. मी एकच भांडं घेतले, त्यासाठी या छोट्या चमच्यानेच इथं मी एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. अशा पद्धतीने बेकिंग पावडर घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर घातली की हे जे मिश्रण आहे ते फुलायला लागतं, फेस यायला लागतो यावरती. त्यासाठी जी तयारी आहे आपल्याला ते अगोदरच करून ठेवायचे. हे पाणी बनवून खूप वेळ ठेवायचं नाही आहे, तर एक वेळेला फक्त हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला पीठ मळायला सुरुवात करायची. त्यासाठी मी जी पीठं आहेत ते अगोदरच काढून घेतलेले आहे. एक एक वाटी समप्रमाणामध्ये मी गव्हाचं पीठ आणि मैदा इथं घेतलेला आहे. यामध्ये आता एक मोठा चमचा भरून रवा घातलेला आहे. बारीक रवा, जाडा रवा कुठलाही चालेल. थोडासा ओवा घालायचा आहे, कारण मैद्याचं आपण पुरी बनवतोय, त्यासोबत छोले आहेत, तर पोट आपलं गॅस होऊ नये त्यासाठी कुठलीही पुरी बनवताना शक्य तेवढं तर ओव्याचा वापर जरूर करायचा आहे. तर इथं मी एक चमचा भरून ओवा घातला आहे. सोबतच कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चमचा भरून असेल अंदाजे, तीही हलकीशी हातावरती चोळून घेतलेली आहे आणि या पिठामध्ये आपल्या घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे यामध्ये. साखरेमुळे आपली कुठलीही पुरी असेल त्यावरती कलर जो आहे तो खूप छान येतो, त्यामुळे साखरेचा वापर जरूर करायचा आहे कुठल्याही पुरीच्या पिठामध्ये. तर हे सर्व साहित्य घालून आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे हलकंसं आणि याचं आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी जे आपण बाजूला पाणी बनवून ठेवलेलं आहे दह्याचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि घट्ट असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खूप पातळ पीठ मळायचं नाही, कारण मैदा आहे तो नंतर सैल होतो, त्यामुळे घट्ट पीठ मळायचे. जर तुमचं हे पाणी शिल्लक राहत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये घ्या. नंतर पीठ घट्ट होत असेल, पाणी पुरत नसेल तर आपलं साध्या पाण्याचा हात घेऊन नंतरही हे तुम्ही मळू शकता. तर इथं पाहू शकता छान असं घट्ट असं पीठ हे मळून झालेलं आहे. वरून तेलाचा हात लावायचा आहे आणि छान असं हे आपल्याला अशा पद्धतीने मळून मळून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर एकसारखा याचा जो डो आहे तो अशा पद्धतीने तयार झाला पाहिजे. मस्त असं घट्टसर पीठ आपलं इथे मळून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला रेस्ट होण्यासाठी एक 10 ते 15 मिनिट ठेवून द्यायचे. तर छान असं पीठ हे मळून मळून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचे. तर मी आता हे पीठ जे आहे ते मळून झाल्याच्या नंतर पाहू शकता एवढं घट्ट हे मळलेलं आहे. वरून शेवटीला एकदा तेलाचा हात पुसायचा आहे, कारण आपलं पीठ जे आहे ते कोरडं पडू नये यासाठी, आणि हे आता ठेवून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे जे पीठ आहे ते तयार झाले. वरतून झाकण ठेवायचे कधीही आणि हे बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपले जे छोले आहेत ते छान असे शिजलेले आहेत आणि कुकर जे आहे ते थंड झालेलं आहे. तर कुकर थंड झाल्याच्या नंतरच उघडायचे. पाहू शकता मस्त असा चहाचा कलर जो आहे तो या छोलेवरती आलेला आहे, तो कुकरवरतीही मस्त असा दिसत होता. तर इथं पाहू शकता हे छान असे आपले सर्व पदार्थ याच्यातले शिजलेले आहेत. तर तुम्हाला या हिरव्या मिरच्या आणि खडे मसाले जर पाहिजे नसतील तर ते तुम्ही काढून घ्या, पण तसेच राहू दिले तर आणखीन त्याची चव जी आहे ती खूप चांगली उतरते, म्हणून मी तर असंच ठेवलेलं आहे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं हे छान मिक्स करायचं आहे, म्हणजे जे कांदा आणि टमाटर शिजलेलं असतं त्याची छान अशी प्युरी तयार होते. तर इथं पाहू शकता हे छान असं एक वेळेला मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर याच्यातले थोडेसे छोले काढायचेत, स्मॅश करायचे आणि आणखीन ते या भाजीमध्ये घालायचेत, म्हणजे आणखीन भाजी आपली घट्ट होते. तर गॅस बंद होता, तो गॅस मी चालू केलेला आहे आणि हे आपल्याला एक 5 ते 7 मिनिट आणखीन असं शिजण्यासाठी ठेवून द्यायचे, म्हणजे याच्यातली जी ग्रेव्ही आहे ती आपली मस्त होते. तर हे बेस झाला आहे आपला फक्त भाजीचा. याचे जे मसाले आहेत ते आपल्याला आता फोडणी देऊन तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी एक कढाई घेतलेली आहे, कढाईमध्ये तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे छोल्याच्या भाजीमध्ये. तर इथं मी बटाटे फ्राय करायला घातलेले आहेत. 2 छोट्या साईजचे बटाटे आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. जर बटाटे छोल्यासोबत घातले असते तर ते खूप शिजतात, त्यामुळे मी घातलेले नाही आहेत. आणि नंतर आपण जर भाजी मिक्स केली तर त्याचे खूप म्हणजे बटाटे अति शिजतात आणि ते मिक्स होऊन जातात भाजीमध्ये, म्हणून मी असे बाजूला फ्राय केलेले आहेत. तुम्हाला जर एवढं वेळ नसेल तर तुम्ही जेव्हा छोले उकडायला घालतो आपण त्यासोबतच घालून घ्या, पण असे कुरकुरीत फ्राय केलेले छान लागतात. तर आता आपले बटाटे फ्राय झालेले आहेत, ते काढून मी बाजूला ठेवलेत. आता मसाल्याचा आपल्याला तडका तयार करायचा आहे यामध्ये. तर याच तेलामध्ये मी एक चमचा भरून तूप घातलेलं आहे. तूप जरूर घाला, खूप मस्त चव येते आपल्या भाजीला. तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की नंतर यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिऱ्याने छोल्याच्या भाजीची टेस्ट खूप छान येते. मी अगोदर शिजते वेळेलाही थोडंसं जिरं घातलेलं होतं आणि यामध्येही थोडंसं घातलेलं आहे. जिरं हलकंसं फुललं की ते मिक्स करायचं. गॅसची फ्लेम आहे ती स्लो ठेवा किंवा बंद करा. आपलं तेल जे आहे ते चांगलं गरम आहे. गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल. तर यामध्ये 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा छोले मसाला घालायचा आहे आणि सोबतच मी इथं काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, कारण आपण खडे मसालेही घातलेले आहेत, हिरवी मिरची घातलेली आहे छोले शिजताना, त्यामुळे छोल्यांना जास्त तिखट बनवायची गरज नाही. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही साधी मिरची पावडरही घालू शकता. काश्मीरी मिरची पावडर घालून थोडीशी हळद घातलेली आहे आणि यामध्ये आपल्याला कसुरी मेथीचा वापर करायचा आहे. थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. धनिया पावडरचा वापर जरूर करा, त्यामुळे आपले जे छोलेची भाजी आहे ती खूप छान मस्त तयार होते. तर इथं सर्व जी आपली फोडणी आहे ती तयार आहे. बाजूच्या गॅसवरतीच आपले जे छोले आहेत तेही मस्त शिजत आहेत. तर जो आपला तडका तयार झालेला आहे तो आता या आपल्या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे हा तडका या भाजीत आपल्याला सर्व घालून घ्यायचा आहे. या कढाईमध्ये आणखीन एक वाटी भरून मी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्याचा वापर करा, कारण हे मसाले आणखीन आपल्याला शिजू द्यायचे. त्यामध्ये मी अगोदरच सांगितले 5 ते 7 मिनिट हे आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे आणखीन. तर त्यासाठी या कढाईमध्ये मी आणखीन पाणी घातलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला इथं.
गरम पाणी घालून हे यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे, कारण छोले आणखीन आपले शिजायचेत आणि शिजून थंड झाल्याच्या नंतरही ही भाजी आणखीन घट्ट होत जाते, त्यासाठी शिजते वेळेला थोडंसं पातळ ठेवा, कारण ही जशी शिजत जाईल तशी यातलं पाणी आणखीन कमी होत जातं. म्हणून मी तर आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे यामध्ये. तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे, भातासोबत खायला पाहिजे असेल तरीही थोडीशी भाजी पातळ ठेवा, ॲडजस्ट होऊन जाते त्यामध्ये, ही पातळ होत नाही नंतर भाजी. आणि जे फ्राय केलेले बटाटे होते तेही यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. मिक्स करायचे आणि हे आपल्याला छान असं शिजू द्यायचे. तर मस्त अशी आता आपली भाजी शिजते आहे. पाहू शकता खूप मस्त रंग आलेला आहे, फोडणीचा मस्त वास दरवळतोय सगळीकडे. तर छान अशी भाजी आपली तयार आहे. आता हिला आपल्याला शिजत ठेवायचं आहे, म्हणजे आपली भाजी जी आहे ती तयार होते. पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही याची आत्ताच छान दिसत आहे, शिजल्याच्या नंतर ही आणखीन छान तयार होते. तर इथं आपली भाजी जी आहे ते पूर्णपणे आता शिजून तयार झालेली आहे. एक वेळेला शेवटीला चेक करायचं आहे तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे ते. तर मी एवढा रसा पातळ ठेवलेला आहे, कारण थंड झाल्याच्या नंतर हा आणखीन घट्ट होतो. तर ग्रेव्ही पाहू शकता कुठलंही वाटण घाटण न करता मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. दोनच कांदे मी यामध्ये मीडियम साईजचे वापरले होते, तरीही मस्त आपली ग्रेव्ही इथं तयार झालेली आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आता आपली छोलेची भाजी जी आहे ती मस्त अशी पंजाबी स्टाईलमध्ये तयार आहे. तर इथं आता आपण कुलचे बनवायला सुरुवात करूयात. तर जे पीठ होतं आपलं ते छान मस्त फुगलेलं असतं, हलकंसं हे छान फुललेलं असतं, पीठ मुरलेलं आहे. याचे आता आपल्या आवश्यकतेनुसार गोळे करून घ्यायचेत. खूप छोटे छोटे गोळे बनवायचे नाहीत, पुरीसारखे बनवायचे नाहीत. तर कुलचे जे असतात ते थोडेसे जाड असतात आणि मोठे असतात, त्यासाठी पुरीपेक्षा थोडा मोठा गोळ्याची साईज आपल्याला इथे धरायची आहे याची. तर अशा पद्धतीने छान गोळे बनवून घ्यायचेत आपले. पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावायचं आहे, इथे पिठीचा वापर आपल्याला करायचा नाही आहे आणि तेल लावूनच हे लाटायचं आहे, म्हणजे छान असं आपलं हे लाटलं जातं. तर याच्यातला एक एक गोळा घ्यायचा आहे. तुम्ही हे गरमागरम म्हणजे पीठ मळून ठेवू शकता अगोदर आणि नंतर खायच्या वेळेला मग गरमागरम अशा पद्धतीने बनवू शकता. खूप जास्त वेळही हे पीठ मळून ठेवू नका, कारण मैदा आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आहे, त्यामुळे जे पीठ आहे ते फसफस होऊन उतू जातं नंतर जास्त वेळ राहिल्याच्या नंतर. त्यासाठी जेव्हा करायचं असेल तेव्हा अगोदर हे पीठ असं मळून ठेवा आणि खायचं असेल तेव्हा लगेच मग 15 ते 20 मिनिट ठेवलं तरी चालेल. आणि त्यानंतर अशा पद्धतीने याचे आपल्याला कुलचे लाटून घ्यायचेत. मस्त असे कुलचे आपले जाडसर लाटायचेत, खूप पातळ करायचे नाहीत. कुलचे लाटून घ्यायचेत हलक्या हाताने आणि छान गरम तेलामध्ये हे आपल्याला तळायचे आहेत. तर पाहू शकता इथं मस्त असे आपले कुलचे जे आहेत ते लाटून तयार आहेत. मस्त यामध्ये कसुरी मेथी, ओवा जो आहे तो खूप छान प्रकारे दिसून येतोय. तर इथं तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे आपला जो कुलचा आहे तो छान असा फ्राय होतो. गॅसची फ्लेम जर कमी राहिली तर आपला कुलचा जो आहे तो फुलून येत नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच मग तेलामध्ये आपला कुलचा जो आहे तो तळण्यासाठी टाकून द्यायचा आहे. पाहू शकता इथं मस्त असा हा आपोआपच छान टम्म फुगून येतो. तर खूप छान असा हा फुलून येतो.
आणि कलरही खूप मस्त येतो आपल्या कुलच्यावरती. तर छान असा दुसऱ्या बाजूनही हा दाबून दाबून असं तळायचा आहे, कारण तो फुललेला असतो पूर्ण, मग कडेला हलकासा कच्चा राहतो. त्यासाठी अशा पद्धतीने तळते वेळेला हे आपल्याला काळजी घ्यायची. खूप कमी तेल सोक होते यामध्ये आणि खूप छान मस्त असा टम्म फुगलेला आपला कुलचा जो आहे तो तयार होतो. पुरीपेक्षा जास्त वेळ हा फुगलेला राहतो, एवढं मी नोटीस केलं याचं. खूप छान बराच वेळ हा फुगलेला राहतो, त्यामुळे दिसायलाही तो छान दिसतो आणि खाते वेळेलाही मस्त लागतो. अशाच पद्धतीने सर्व कुलचे जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचेत. एकीकडे आपण कुलचे तळू शकतो आणि एकीकडे गरमागरम आपण सर्व करू शकतो. अशा पद्धतीने छान असे आपले आजचे कुलचे तयार आहेत. आपली छोलेची भाजी तयार आहेत. कुलचे आपले तळून इथं तयार झालेले आहेत. तर पाहू शकता मस्त असे प्रत्येक कुलचा आपला फुगून येतो, कुठलाच फुगत नाही असं होत नाही, छान मस्त टम्म फुगतो. तर चला छोलेची भाजी पाहू शकता, गॅस बंद केल्याच्या नंतर गरम आहे आणखीन तरी याची ग्रेव्ही किती घट्ट झालेली आहे. एवढी ग्रेव्ही तर आपल्याला लागतेच भातासोबत किंवा कुलच्यासोबत खाते वेळेला. तर छान अशी आपली पंजाबी स्टाईलमध्ये छोलेची भाजी तयार आहे. सध्या कोथिंबीर खूप भाव खाते म्हणून आपण तिलाही थोडासाच भाव द्यायचा. गार्निशिंगसाठी इथं कोथिंबीर वापरलेली आहे. या रेसिपीला भाजीच्या कोथिंबीरीची गरज पडत नाही, त्यामुळे इथं मी घातलेली नाही आहे. मस्त असे टम्म फुगलेले आपले कुलचे जे आहेत ते इथे तयार झालेले आहेत. पाहू शकता मस्त टमाटम फुगून येतात. तर चला आजची आपली साधी सोपी मस्त अशी पंजाबी स्टाईलमध्ये छोले आणि त्यासोबतच अमृतसरी कुलचे मस्त अशी आपली रेसिपी तयार आहे. दिसायलाही छान दिसतात, ताटात वाढल्यानंतरही नवीन पदार्थ वाटतो. सणासुदीच्या दिवसामध्ये छान दिसून येते, खाण्यासाठी बाप्पासाठी नैवेद्य वेगळाच असतो, पण आपल्या पाहुणे मंडळीला खाण्यासाठी आपण हे अशा पद्धतीने काहीतरी वेगळं साधं सोपं बनवू शकतो. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.